सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजलेत बरोबर सहा आणि सहा वाजता मी माझ्या कोकणातल्या संगमेश्वरच्या तुरळ गावातून निघतोय थेट एकविरेला. प्रवास कसा होणार माहीत नाही. मनात आलं की एकविरेला जावं. रात्रीपर्यंत तरी असं वाटत होतं की जाऊ दे आपण उशिरा पोचू, पण अचानक असं वाटलं की नाही गेलं पाहिजे आणि निघालो आहे. आता बघूया प्रवास कसा होतो आणि थेट भेटतो तुम्हाला एकविरा देवीच्या मंदिराजवळ. पण हा प्रवासात देखील तुम्ही माझ्यासोबत राहा. जय एकविरा माते की जय. चला बाईक रेडी आहे, फक्त थोडंसं पेट्रोल फुल करायचं ते आपण चिपळूणला करून घेऊ. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, एकविरा माते की जय. काय चल. कोकण संगमेश्वर ते कार्ला आई एकविरा देवी देवस्थान असा हा आपला प्रवास सकाळी ठीक सहा वाजता सुरू झाला. संगमेश्वर तुरळ, त्यानंतर चिपळूण, खेड, त्यानंतर आपण कशेळी घाटात येऊन पोचलो.
मंडळी आता आपण कशेडी घाटात आहोत. खरं तर कशेडी बोगदा जो आहे, टनल आहे, तो बंद आहे. येण्यासाठी पण कदाचित बंद आहे आणि जाण्यासाठी पण बंद आहे. फक्त गणपती आणि शिमगोत्सवाला हा टनल चालू केला जातो. चाकरमानी जे मुंबईवरून येतात, कोकणातले जे काही मंडळी असतात त्यांच्यासाठी म्हणतात ना थोडासा फसवणुकीचा कार्यक्रम केला जातो. बाबा टनल चालू करतात थोड्या वेळासाठी, नंतर बंद करतात. म्हणजे अजून टनल तर पूर्व पूर्णपणे काम झालं नाही एवढं मात्र खरं. त्याचप्रमाणे या घाटातले रस्ते बघा, कशेडी घाटातला रस्ता पण बघा कसा आहे, काय डागडुजी नाही काय नाही. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला म्हणतात ना त्रासच आहे. चला मंडळी आपण आता माणगावला पोचलो आहोत. चला मंडळी माणगावला तर पोचलो होतो, पण एक म्हटलं की छोटासा आपण ब्रेक घेऊया. इथेच असणारा आपला एक मित्र आहे प्रदीप दादा कोंडेकर, तर त्याच्याबरोबर थोड्याशा गप्पा वगैरे मारूया, थोडा नाश्ता सोबत करूया. नमस्कार, कसं आहे?
I like बारीक काय म्हणतो.
बारीक झालास? हा चालू आहे रेकॉर्डिंग. <laughs> आपला मित्र आहे माणगावचा प्रदीप दादा कोंडेकर.
काय?
आपल्याला एक दोन व्हिडिओमध्ये आहेत, दोन तीन व्हिडिओमध्ये आहे,
हो, दोन तीन ब्लॉग आहेत त्यांचे, पण चांगले ब्लॉग आहेत.
दोन तीन आहे, चार पाच ब्लॉग आहेत. <laughs> आता आठवलं.
मनस्वीचा एक आहे तो.
<laughs> हा हो बरोबर बरोबर.
मनस्वीचा पण एक नाही का, मनस्वी कधी कधी असते ते असं दांडी घ्यायची, असं कुठेतरी काठी घ्यायची आणि ते बाबा काका कसे बोलतात बाबा.
<laughs> अरे वा, सो स्वीट. कुठे इकडे?
हो, आपण ते बाळामध्ये करू मस्त की छान आहे, प्युअर व्हेज आहे.
अच्छा चला नाश्ता करून घेऊया. चला मंडळी मस्तपैकी बाळाराम हॉटेलमध्ये नाश्ता झाला आणि आपण प्रदीप दादाला आता बाय बाय करून टुवर्ड्स आता पाली पुढून जाऊ ना दादा.
पाली, पालीवरनं खोपोली, खोपोलीवरून जुना हायवे पकडून सरळ एकविरा.
इकडून आतून थोडंसं डिस्टन्स लांब दाखवत आहे मला,
अं, निजामपूर मार्गे गेलास तर तुझा टाइम वाढेल.
है ना?
डिस्टन्समध्ये काय फरक नाही पडत, कारण की हा वळणावळचा रस्ता असल्यामुळे तू स्लो जाशील. हा जर तू पालीपर्यंत पटापट जाशील, म्हणजे वाकणपर्यंत.
सरळ जाईल. हां
वाकणवरून नंतर आपला तो रेग्युलर रोड.
बरोबर, चालेल, भेटूया.
नक्की.
चला मंडळी, आपण आता आहे ना थोडा रस्ता शोधत शोधत खोपोलीच्या जवळ आलो. आपले भाऊ भेटलेत रोहाचे, रोहावरून ना, हां, यांची इकडची पालखी आहे. आता हे मागे पुढे मागे पुढे आपण जाऊया यांच्यासोबत. मंडळी, समोर जे पाहताय हे सगळे आपले एकवीरेला चाललेत. एकवीरा माते की. तर मंडळी, भरपूर चुकत चुकत रस्ता शोधत शोधत आपण आलो. आता सरळ मॅपवरती दाखवतोय, पुढे जो भाऊ आहे ना आपला, त्याने आपल्याला थोडंसं गाईड केलं. हा, पहिल्यांदा आल्यामुळे असं होतं. चला मंडळी, कार्ला गेटला पोचलेलो आहोत. हा, वाजलेत किती माहीत नाही, तर इथून आपल्या मित्राला फोन करूया पहिला. चला मंडळी, श्री आई एकवीरा नगरीत पोहोचलोय कार्ल्याला. आणि आता आपण थोडंसं बघूया, ट्राय करूया वरती गाडी जाते का, कारण थोडीशी वरती गाडी जाते, गडावरतीच जायचंय आपल्याबरोबर. आता इथे रवी दादा, रवी दादाची भेट होणार होती, पण ते आता ते देखील गडावर गेलेत. बघूया. चला मंडळी, आपण आता फायनली कार्ला डोंगरावरती पोहोचलोय. पाच पायरी या ठिकाणी सगळ्या बाईक पार्किंगच्या ठिकाण आहे, हे पाहू शकता. सगळ्याच बाईक पार्क आहेत, सगळ्याच बाईक पार्क आहेत. आणि आता आपण गडावर चढायला सुरुवात करतोय. खरं तर हा घाई गडबडीत आपण बनवलेला ब्लॉग आहे. आपल्यासोबत आता रवी दादा वगैरे जॉईन होणार आहे, तर त्याला देखील आपण आता वरतीच भेटू गडावर, तो ऑलरेडी पोचला आहे. चला मंडळी, आता इथून आपण पुढे चालत जाणार आहोत. आता हळूहळू गर्दी व्हायला लागले, काही भक्त भाविक दर्शन घेऊन परत फिरतायत. आपण मात्र आता थेट बाराच्या ठोक्याला चढायला सुरुवात करतोय. तर मंडळी, आताच आपण आहे ना पायऱ्या चढायला सुरुवात करत होतो, पण आपल्यासोबत बॅग आहे आणि हेल्मेट आहे. आपण आपल्याला या काकांनी ठेवायला दिलं, thank you. चला चला मंडळी, सामान तर ठेवलंय, आता थेट गडावरती चढायला सुरुवात करूया किंवा मंदिराच्या दिशेने चढायला सुरुवात करूया. Thank you हा काकी. चला चला मंडळी, पाच पायरीजवळ आता आपण पोहोचलोय. चला हा चला, फायनली आपण मंदिर परिसरात पोहोचलोय.
चला दर्शन भेटला. चला आले आले आपल्याला विनायकची भेट झाली आहे. विनायक कसा आहेस?
नमस्कार भावानू, कसे हो सगळे? आणि दादाची पहिल्यांदाच भेट झाली, भेटून छान वाटला.
अरे भेटून छान वाटलं. आई आईच्या मंदिराजवळच आपल्याला आपली भेट झाली आणि आपण रवी दादाला भेटायला आलो खास. दादा
चांगला मस्त की गाडीतून यायचं होतं, हो की नाही, हो की नाही चाललं होतं.
अरे रा सकाळी उठलो आणि असं वाटलं नाही, चुकलं चुकल्यासारखं वाटलं.
किती वाजता निघाला? पाच वाजता, सहा वाजता निघाला.
सहा वाजता निघालो, सहाला बरोबर.
आम्ही पण साडेसहाला निघालो.
हा सूर्या दादा सॉरी, खरंच माफी मागतो, उशीर झाला.
आलो लवकर, वाट बघतोय तुझी आम्ही कधीपासून. तू आलास आणि देवीने ऐकलं. आम्ही तहानाने ना हालत खराब झाली, तर कुठे पाण्याची व्यवस्था नाही. हे बघ, थोडं पाणी घे.
घे ना दादा. मंडळी आताच आपण आहे ना मंदिर परिसरात पोचलो, आपल्या मित्रांना भेटलो. बरं आता रवी दादा तर आहेच, विनायक आहे ना, विनायक चालत आलात ना तुम्ही?
हो, आम्ही तिसऱ्या दिवशी पोचलो, म्हणजे तीन दिवस लागले चालत यायला.
किती दिवस चालत आलात? तिसऱ्या दिवशी पोचलात. काल पोचला असाल ना?
काल पोचलो.
बरोबर.
दोन दिवस असतात ना एक्सपिरियन्स म्हटलात ना तर एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स.
का काय एक्सपिरियन्स असतो?
दोन दिवस गावातून येतो आणि जो तिसरा दिवस असतो ना तो खूप महत्वाचा दिवस असतो.
हां हां बरोबर
सकाळी सहा वाजता आम्ही निघतो आणि आई एकवीरा स्वतः जे सात डोंगर पार करून आली ना, त्याच पाऊलवाटाने आपण त्या सात डोंगर पार करून येतो.
बरोबर. हां हां बरोबर. अरे वा, खूप सुंदर.
आणि ते सात डोंगर पार करायला आपल्याला सहा ते सात तास लागतात.
अच्छा
म्हणजे सकाळी सहा वाजता आपण सुरुवात केली ना पहिला डोंगर चढायची, की सातवा डोंगर संपायला आपल्याला साडे अकरा बारा वाजतात.
बरोबर. बरोबर.
आणि त्या सात डोंगर चढायची खासियत म्हणजे त्या सात डोंगरात चढताना स्वतःचं पाणी स्वतः कॅरी करायला लागते. आपल्यासोबत टेम्पो नसतो, स्कूटी नसतो, की पाणी घेणार घे- घेऊन येण्यासाठी माणसं नसतात.
बरोबर.
स्वतःचे बॉटल असे रश्शीला बांधायचे, बॅगीत टाकायचे, सहा सहा सात सात बाटल्या. मी स्वतः सात डोंगर चढताना चार ते पाच लिटर पाणी पिलो स्वतः एकटा.
बाप,
म्हणजे प्रत्येक अ, पदयात्री असो ना, कमसे कम तीन चार पाच लिटर पाणी पितो सात डोंगर पार करताना.
थकवा हो थकायला होतं का?
थकायला होतो पण मजा पण तेवढीच येते,
ऊर्जा येते का असं आईच्या नावाने जयघोष होतो तेव्हा तुला काय वाटतं?
ऊर्जा येते. जयघोष होतो पण पाय पण दुखतात. कोणाकोणाच्या बिना चपलाने चालतात, कोणाकोणाची हे असते आपले मन्नत असते, त्यांच्या पायांना फोड वगैरे येतात, पण तरी सुद्धा चालतात.
बरोबर. बघा एवढ्या म्हणतात ना, आई ज्या रस्त्याने आली त्या रस्त्याने खरं तर विनायक आणि त्याची मंडळी चौल आग्रावची पालखी, बरोबर बरोबर
चौल आग्रावची पालखी. आणि हा जो डोंगर आहे ना तिसरा, अं, जसं आता कार्ल्यामध्ये आई एकविराचं मंदिर आहे, तसं आई एकविराचं मंदिर तिसऱ्या डोंगरामध्ये होणार होता.
बरोबर बरोबर
पण आई एकविरेला ती जागा आवडली नाही काही कारणास्तव. म्हणजे आपले पूर्वज म्हणतात म्हणून आपल्याला ती गोष्ट माहीत आहे.
बरोबर.
आपले पूर्वज असे म्हणतात की ते तीन डोंगर चढून यायला आई एकविरेला खूप त्रास होत होता.
आणि दुसरं पण कारण आहे की तो डोंगर आवडला नाही आईला, म्हणून आई बाकीचे चार पाच डोंगर पार केले आणि इकडे आली कार्ला डोंगरात आणि इथे विराजमान झाली.
बरोबर बरोबर. सुंदर.
आणि त्या डोंगराची जर तुम्ही व्हिडिओ बघितलात तर माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तिथे भीमाने तुम्हाला धुमके मारलेली दिसतील.
नक्की नक्कीच, विनायक सोडेकर ब्लॉग्स. अच्छा.
म्हणजे जे आईचं मंदिर बांधायची सुरुवात केलेली तिथे भीमाने स्वतःच्या हाताने धुमके मारून ती जी शिला आहे दगडाची ती फोडलेली आहे.
हां हां. अरे वा.
अशा प्रकारचे मोठे मोठे असे खड्डे तुम्हाला बघायला भेटतील. कधी भेटला तुम्हाला चान्स तर नक्की जांभूळपाड्याला जा आणि तीन डोंगर चढा आणि तिथे तुम्हाला आईच्या मंदिराचं अर्धवट झालेलं काम बघायला भेटेल.
बरोबर. खरं तर ही माहिती आपल्याला म्हणतात ना पालखीसोबत असणाऱ्या माणसांकडूनच मिळते आणि त्यातल्या त्यात विनायक आपला मित्र आहे, त्याच्याकडून ही माहिती मिळाली.
नक्की जा कधी तुम्ही. हा,
खूप खूप धन्यवाद विनायक.
धन्यवाद दादा.
मंडळी आता पण आहे ना थोडंसं गडावरून किंवा मग मंदिरापासून थोडंसं खाली उतरलोय आणि थोडंसं जेवायला एका ठिकाणी थांबलोय. मस्तपैकी जेवण झालंय आणि मी वरती आता परत जातोय, पण दादा म्हणतोय मी वरती येणार नाही.
हां, वरती finish.
दादाचं शूट झालंय. इथून दादा काय प्रोग्राम पुढे?
Bhigwan, Bhigwan bird sanctuary.
Bhigwan म्हणून एक प्लेस आहे, बर्ड सँच्युरी, तिथे जातोय.
हां, पुण्याच्या पुढे.
मला थोडं उद्या बारा वाजेपर्यंत पोहोचायचं, त्याच्यामुळे मग मी थोडासा काढता पाय घेतोय.
अजून कन्फ्युज आहे तो, अजून त्याचा फिक्स नाही अजून पण.
अजून अजून कन्फ्युज कन्फ्युजन आहे.
चल चल, तुला रिक्वेस्ट करतोय, चल, एवढं लांबून आलाय, थोडंच डिस्टन्स आहे. कोकणवरून पुण्याला आलाय, चार तास पुढे.
नाही तसं नाही, मला थोडा ॲडजस्ट आहे टाईमचा. आपण बघूया, प्रयत्न करू. अजून काही कन्फ्युजन आहे. सो आता परत एकदा पालखी बघायला मी वरती जातोय, दादा खालीच थांबणार आहे ना. बघा जेवण छान आहे, जेवण झालंय माझं तर.
हे रोटी खाय, जेवण झालंय काय झालंय?
नाही बस बस बस,
नाही नाही खा, नाही नाही छास घे.
नको नको, अरे नको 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 नको, बस बस बस.
अरे छास का नाही घेणार तू?
मंडळी क्या बात आहे, पाऊस आला, एवढं गरम होत होतं ना विचारू नका, पण पावसाचं आगमन शेवटी आईच्या कृपेने झालंय. चला मंडळी, वाट काढत काढत आता आपण घरच्या दिशेने निघतोय. चला, दर्शन तर झालं, पालखी वगैरे पाहिली, जाताना मात्र भरपूर गर्दी असते. हा.